नमस्कार. माझ्या कथांना तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आज मी एका अंध मुलाची कथा घेऊन तुमच्या भेटीला आले आहे. कथेचं नाव आहे अंतरमुख. आज एका अंधशाळेत मला बोलावलं होतं. मी लेखिका असल्याने माझ्या अनेक कथा त्या मुलांनी ऐकल्याही होत्या आणि आपल्या ब्रेल लिपीतून वाचल्याही होत्या. मी लेखनाबद्दल बरोबरच कथाकथनाचा कार्यक्रमही करत असे. आज त्या शाळेत माझा सत्कार होता आणि माझ्या हातून काही मुलांना बक्षीस वाटपाचे कामही होणार होते. कार्यक्रम मोठा असल्याने मी थोडी तयारीतच होते. चार शब्द बोला म्हटलं तर उगाच पंचायत नको. कार्यक्रम वसईला असल्याने गाडी घेऊन जाणं मला योग्य वाटलं. बरोबर 4 वाजता मी तिथे पोचताच शाळेचे मुख्याध्यापक माझ्याजवळ येत म्हणाले, आपण अगदी वेळेत आलात, आता लवकर कार्यक्रम सुरू करता येईल. शेवटी शेवटी मुलं कंटाळतात आणि मग महत्त्वाच्या गोष्टी राहून जातात. तुम्ही चहा घेणार की कॉफी? त्यांनी मला विचारले. नाही नाही, मी काही घेत नाही, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, असे म्हणत आम्ही आतल्या बाजूला असलेल्या मोठ्या सभागृहामध्ये प्रवेश केला. सभागृह मुलांनी आणि शिक्षकांनी पूर्ण भरलं होतं. मुलांचा किलबिलाट ऐकून गंमत वाटली. सगळी मुलं इकडून तिकडून सारखीच असतात. काही मुलांना बघितल्यावर वाटतही नव्हतं की यांना दिसत नसेल. मला स्टेजवर स्थानापन्न होण्यास सांगण्यात आलं आणि सुरुवातीला एक समूह गीत काही मुलांनी म्हटलं. बक्षीस समारंभ सुरू झाला. माझं भाषणही झालं आणि मग माझा सत्कारही करण्यात आला. सगळा कार्यक्रम खूप छान झाला. घड्याळात बघितलं तर 6 वाजले होते. माझ्याकडे थोडा वेळ होता म्हणून मी शाळा बघण्याची इच्छा मुख्याध्यापकांना बोलून दाखवली. शाळा मला खूप आवडली. माझं सहज लक्ष गेलं तर एक 10-11 वर्षाचा मुलगा आपलं दप्तर भरत होता. त्याला दिसत नसल्याने तो चाचपडत आपली पुस्तकं बॅगेत घालायचा प्रयत्न करत होता. परमेश्वराने आपल्यामध्ये काही कमतरता दिली आहे याचं थोडंही दुःख त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. माणसाने समोर बघायचं का मागे यावर पुष्कळसं सुखदुःख अवलंबून असतं. मी हलकेच त्याच्याजवळ जात म्हटलं, मी काही मदत करू का तुला दप्तर भरायला? आपण, नको नको, मी रोज असंच दप्तर भरतो. थोडा वेळ लागतो पण स्वतःचं काम स्वतः करण्यामध्ये एक समाधान असतं. मुलामध्ये काहीतरी वेगळं आहे हे मी ओळखलं.
तुम्ही लेखिका बाई ना? मला तुम्हाला काही सांगायचं आहे. काय सांगायचं आहे तुला? मी त्याच्याजवळ बसत विचारलं. आता मलाही गंमत वाटायला लागली. बाई, मी तुमची भेट ही कथा ऐकली, तो सरसावून बसत म्हणाला. आवडली तुला कथा? मी कुतूहलाने त्याला विचारलं. हो आवडली, पण बाई तुम्ही त्या मुलाची आणि आईची भेट घडवून आणायला हवी होती. त्याचं बोलणं ऐकून मी निशब्द झाले. तो पुढे बोलतच राहिला. 3 वर्ष ती आई आपल्या मुलाला शोधते. प्रत्येक वेळी काही ना काही असं घडतं की तिची आपल्या मुलाशी भेट होत नाही. नागपूरच्या गाडीत चढताना तिच्या हातून मुलाचा हात सुटतो तो सुटतोच. मुलांना आई खूप हवी असते हो बाई. आईशिवाय मुलं नाही राहू शकत. त्याने डोळे पुसले. नेत्रहीन मुलाच्या डोळ्यातून आलेल्या अश्रूने मी हेलावून गेले. मी हलकेच त्याला जवळ घेत म्हटलं, त्या मुलाची आणि आईची भेट होते. तू लहान असल्याने तुला त्या कथेचं मर्म कळलं नाही. फक्त भेट वेगळ्या पद्धतीने होत असल्याने तुला तसं वाटलं. कधी कधी लेखक कथेचा शेवट वाचकांवर सोडतो. त्यातलीच ही कथा. तुला आई आहे ना? मी विचारलं. हो आहे ना. खूप सुंदर दिसते माझी आई. खूप प्रेम करते ती माझ्यावर. बोलताना त्याची नजर खाली गेली. मी सावरून बसले. थोडा वेळ त्याच्या बोलण्याचा विचार करत बसले. मला वाटलं तो पुढे काही बोलेल म्हणून वाट बघून मी तिथून उठले. माझ्या लक्षात आलं की त्याला यापुढे मला काहीही सांगायचं नाहीये. घरी येईपर्यंत तिन्ही सांजा झाल्या होत्या. पक्ष्यांचा थवा जसा घरट्याच्या वाटेला लागतो तशी शाळेतली मुलंही आपल्या घराच्या आणि आईच्या ओढीने घरचा रस्ता धरतात. परत मला त्या मुलाची आठवण आली. मी घरात पाय ठेवताच माझ्या मागोमाग माझा मुलगा व सून कामावरून घरी आले. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघायचं होतं. मी कणिक मळायला घेतली, पण डोक्यात त्या मुलाचेच विचार घोळत होते. बराच वेळ मी कणकेत हात घालून उभी आहे बघताच माझ्या सुनेने विचारलंच, आई बरं वाटत नाही का? उठा बाजूला, मी बघते रात्रीच्या जेवणाचं. आज तुम्ही एका अंधशाळेत गेला होतात ना? कसा झाला कार्यक्रम? आ? मी तंद्रीतून जागे होत विचारलं. हो छान झाला. आई तब्येत बरी आहे ना? जाऊन पडा जरा, मी लिंबू सरबत करून आणते. तिने हक्काने मला खोलीत पाठवले. मी खोलीत येऊन पडले खरी, पण डोक्यातले विचार काही केल्या जाईनात. नाव काय होतं त्या मुलाचं? अरे आपण गडबडीत त्याचं नावच विचारलं नाही. एवढ्या लहान वयात माझ्या कथा ऐकून त्यावर विचार करणारा हा मुलगा विरळाच.
मुलं कथा ऐकतात आणि सोडून देतात. त्या मुलाला काहीतरी बोलायचं होतं. लोक खरं मनात बोलतात आणि खोटं जगाला ओरडून सांगतात. रात्रीची जेवणं आवरून होताच प्रत्येक जण आपापल्या खोलीत गेलं. मी थोडं वाचन करूनच झोपत असे. डोळ्यापुढे पुस्तक धरलं आणि शारीरिक थकव्याने म्हणा किंवा विचार करून करून मानसिक थकव्याने माझा डोळा लागला. पुढचे काही दिवस खूप गडबडीत गेले. माझ्या एका पुस्तकाचे प्रकाशन होते. एका मैत्रिणीच्या मुलाचे लग्न होते. मी त्यात एकदम व्यस्त झाले. प्रकाशन सोहळा नेहमीप्रमाणे छान झाला. एका हिंदी लेखकाने माझ्या पुस्तकाचे प्रकाशन केले याचा मला जास्ती आनंद झाला. मराठीबरोबरच अमराठी वाचकही माझं पुस्तक वाचतात याचं मला अप्रूप वाटलं. 2-4 दिवसाच्या गडबडीनंतर आज मला थोडी उसंत मिळाली म्हणून मी माझी नेहमीची डायरी शोधायला लागले तर ती काही मला सापडेना. कपाट, पर्स सगळं शोधलं आणि मग आठवलं की आपण वसईला गेलो होतो तिथे तर ती राहिली नाही ना. मी लगेच मुख्याध्यापकांना फोन केला. त्यांनी बघून कळवतो म्हणून सांगितलं. मी त्यांच्या फोनची खूप आतुरतेने वाट बघत होते. दुसऱ्या दिवशी मला एका मुलाचा फोन आला. त्याच्याकडून माझी डायरी कुठे आहे त्याचा पत्ता मिळाला आणि मी वसईचा रस्ता धरला. त्या मुलाने सांगितलेल्या पत्त्यावर मी पोचले. गाडीतून उतरताच समोर एक सुंदर इमारत उभी होती. जवळच मी गाडी पार्क केली. लिफ्टमनला मजला सांगितला आणि दारावर बेल वाजवली. दार उघडायला एक बाई आली. अतिशय सामान्य रूप होतं त्या बाईचं. चेहऱ्यावर देवीचे व्रण, सावळा वर्ण, जेमतेम उंची. मी दारातच माझी ओळख सांगितली. या या बसा असं म्हणत ती बाई आत गेली. घर अतिशय आकर्षक होतं. सजवणाऱ्याच्या आवडीला दाद द्यावी असं घर होतं. मोजकंच सामान, फर्निचरची गर्दी नाही आणि जे सामान होतं ते अतिशय सुबकतेने मांडलं होतं. तेवढ्यात मला आतून अंध लोक वापरतात तसा काठीचा आवाज ऐकू आला. क्षणभरातच एक मुलगा बाहेर आला. माझी नजर त्या मुलावर गेली. त्या दिवशी सत्काराच्या वेळी मी ज्या मुलाशी बोलत होते तोच मुलगा समोर उभा होता. मी चकित. त्या मुलापाठोपाठ एक 35 ते 40 वर्षाचे गृहस्थ बाहेर आले. मला बघून त्यांनी नमस्कार केला. मी निरंजनचा बाबा, त्यांनी बोलायला सुरुवात केली. तुम्ही त्या दिवशी याच्या शाळेत आला होतात तेव्हा त्याच्याजवळ बसताना ही तुमची महत्त्वाची डायरी तिथेच ठेवून गेला.
निरंजन अंध आहे. त्याच्या सगळ्या पुस्तकांबरोबर त्याने तुमची डायरी दप्तरात भरली. 2 दिवस शनिवार रविवार शाळा बंद होती, त्यामुळे मी त्याचे दप्तर उघडून बघायला विसरलो. सोमवारी मला ती डायरी दिसली. निरंजनला विचारताच त्याने तुमच्याबद्दल सांगितले. मी लगेच शाळेत फोन करून सांगितल्यावर तुम्ही आज ती डायरी घ्यायला आलात. धन्यवाद. फार महत्त्वाची डायरी आहे हो ती माझी. माझे बरेच लिखाण आणि संदर्भ असतात त्यात. तुम्ही ती माझ्यापर्यंत पोचवली, खरंच फार बरं झालं. मी हात जोडले आणि तिथून उठले. माझं सहज लक्ष तिथे भिंतीवर लावलेल्या फोटोकडे गेलं. त्या फोटोला हार घातला होता. फोटोतली बाई अतिशय देखणी आणि तरुण होती. त्या गृहस्थाचे लक्ष माझ्याकडेच होते. मी काही बोलायच्या आत ते माझ्याकडे बघून म्हणाले, चला मी तुम्हाला खालपर्यंत सोडायला येतो. मी समजले, यांना मला काही सांगायचं आहे जे निरंजन समोर ते सांगू शकत नाही. मी निरंजनच्या जवळ गेले. तुला भेटून मला खूप बरं वाटलं. तू खूप हुशार आहेस. या वयात तुला वाचनाची आवड आहे बघून आनंद झाला. कधी माझ्याशी बोलावंसं वाटलं तर फोन कर. मी आणि ते गृहस्थ घराबाहेर पडलो. आम्ही खाली उतरल्यावर मी माझ्या गाडीकडे वळले. गाडीत बसायच्या आधी मी त्या गृहस्थांकडे वळून म्हणाले, मला काही विचारायचं आहे तुम्हाला. मला माहीत आहे तुम्ही काय विचारणार आहात ते, म्हणूनच मी तुमच्याशी बोलण्यासाठी खाली आलो आहे. निरंजन 4 वर्षाचा असताना एक अतिशय वाईट घटना घडली. तेव्हा आम्ही रत्नागिरीला राहायचो. माझ्या पत्नीचं माहेर पुणा. एका घरगुती कार्यक्रमासाठी ती निरंजनला घेऊन माहेरी गेली होती. 4 दिवसांनी ती दोघं घरच्या गाडीतून पुण्याहून रत्नागिरीला यायला निघाले. हायवेला गाडीला वेग होता. समोरून येणाऱ्या ट्रकने गाडीचा ताबा सुटल्याने आमच्या गाडीला जोरदार धडक दिली. आमचा ड्रायव्हर डोक्याला जबरदस्त मार बसल्याने तिथल्या तिथेच गेला. माझी बायको आणि मुलगा यांना खूप मार बसला होता. लोकांच्या मदतीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. एका भल्या गृहस्थाने बायकोच्या मोबाईलमधून माझा नंबर घेऊन मला कळवलं. मी हॉस्पिटलला येईपर्यंत माझ्या बायकोने प्राण सोडला होता. निरंजन आपल्या आईचा मृत्यू पचवू शकणार नाही असं डॉक्टर म्हणाले, म्हणून तेव्हा आम्ही त्याला काहीच सांगितलं नाही. तो आपल्या आईला शोधायचा. आई म्हणजे त्याला जीव की प्राण. शेवटी गावातल्या ओळखीच्या एका मुलीबरोबर मी लग्न केलं. ती फार प्रेमळ आणि परिस्थितीने गरीब होती. दिवसभर मी निरंजन बरोबर राहू शकत नव्हतो, म्हणून मग त्याला एक सावत्र आई आणावी लागली. मी ती निरंजनचं खूप प्रेमाने करते. रत्नागिरीत आमच्या खूप ओळखी होत्या.
निरंजनला कोणी आईबद्दल सांगेल म्हणून मी रत्नागिरी सोडलं आणि मुंबईबाहेर वसईला स्थायिक झालो. निरंजन आता सावरतोय. हुशार आहे, वाचनाची आवड आहे. तुमची भेट ही कथा ऐकून तो खूप बेचैन झाला. रोज रात्री तो मला सगळ्या शाळेतल्या मित्रांच्या गमती जमती सांगतो. तुमचं नाव त्याच्या तोंडातून मी नेहमी ऐकायचो. त्याला तुमचं लिखाण आवडतं. त्या दिवशी तुम्ही त्याला भेटलात तेव्हा तो खुश झाला. ते बोलायचे थांबले. सगळं ऐकून मी अंतर्मुख झाले. लहान वयात या मुलाने किती सोसलंय. मला काही बोलायला सुचेना. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली होती. मी त्यांना नमस्कार केला आणि गाडीत बसले. घरी येताच माझं मन आणि शरीर सुन्न झालं होतं. लेखिका म्हणून मी एखादी कथा लिहिते काय? 11 वर्षाचा मुलगा ती ते ऐकतो काय? त्या कथेचा शेवट मला तो सांगतो काय? त्या मुलाला त्याची आई हवी आहे. तो नेत्रहीन डोळ्यांनी तिला शोधतोय. आईची भेट घडावी असं त्याला वाटतंय. सगळंच अनाकलनीय. 2-4 दिवसातच माझ्या अनेक उपक्रमात मी बुडून गेले. आज मी खूप दमले होते. दिवसभर खूप धावपळ झाली होती. 2 दिवसांनी मला वसईच्या शाळेतून फोन आला. मी फोन उचलताच समोर नामजोशी बोलत होते. बाई, मी नामजोशी बोलतोय. निरंजनला तुमच्याशी काही बोलायचंय. मी सावरून बसले. द्या त्याला फोन, मी बोलेन त्याच्याशी. पलीकडून आवाज आला. बाई, मी निरंजन बोलतोय. बोल, तुला काय सांगायचंय? मी म्हणाले. बाई, मी लहान असताना माझी आई देवाघरी गेली. मला त्रास होईल म्हणून बाबांनी मला हे कधी सांगितलं नाही. माझ्या घरात राहते ती माझी आई नाही. मला स्पर्शाने आणि आवाजाने कळतं. माझ्या आईला मी विसरू शकत नाही. मला सारखं वाटत राहतं की ती माझ्याजवळ आहे. आहे ना बाई माझी आई इथेच? ती रोज माझ्या स्वप्नात येते आणि मला जवळ घेते. माझे डोळे भरून आले. हो बाळा, तुझी आई तुझ्याजवळच आहे, मी भरल्या गळ्याने बोलले. बाबांना बरं वाटावं म्हणून मी त्यांना सांगत नाही की माझी आई नाही आहे हे मला माहीत आहे. आता आम्ही दोघंच आहोत ना एकमेकांसाठी. बाई, भेट या कथेत त्या मुलाला आईची भेट होऊ दे. मुलांना आई हवी असते. हो बाळा, त्या मुलाला त्याची आई भेटते. मी फोन ठेवला. थोडा वेळ मी माझ्या खोलीत शांत बसले. आज एका लहान मुलाने मला अंतर्मुख केलं होतं. मी पलंगाजवळ असलेला दिवा बंद केला आणि झोपेची आराधना करायला लागले. झोप लागत नव्हती. ती माझ्यावर रुसली होती. धन्यवाद.